नमस्कार, आपलं सर्वांचं प्रथमतः B R K education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर चॅनल नवीन असाल आणि नवनवीन अपडेट जर तुम्हाला रेग्युलर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला काय करा, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आज आपण अत्यंत एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. सध्या आपल्याला माहिती आहे की सध्या लोकसभा निवडणुकीचं सध्या वारं चालू आहे आणि ह्या लोकसभेचं कामकाज पाहण्यासाठी जे शासकीय कर्मचारी असतील किंवा इतर जे कर्मचारी असतील त्यांना ह्या निवडणूक कामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय सहभाग घेऊन ती निवडणूक प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडावी लागत आहे. आणि मी ही भूमिका पार पाडत असताना त्यांना त्या ठिकाणी काही शासन काही मानधन देतं, मग कोणत्या कर्मचाऱ्याला कोणतं काम करायचं आणि त्या कामानुसार किती मानधन दिलं जाणार आहे याची पूर्ण बातमी, पूर्ण आपण हा पूर्ण डायग्राम आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हा डायग्राम असेल, ही माहिती असेल, इतर सुद्धा आपल्या सहकारी मित्रांना, सहकारी कर्मचाऱ्यांना काय करा, तुम्ही नक्की शेअर करा आणि प्रथम आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. तर चला बघूया या निवडणुकीमध्ये कोणत्या कर्मचाऱ्याला किती मानधन मिळणार आहे आणि त्याला काम काय असणार आहे, अशी सविस्तर माहिती आपण पाहूया. तर बघा, या ठिकाणी आपण पाहतो, या ठिकाणी म्हणजे क्रमांक दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी एक आणि पुढे नंतर बघतो आपण दोन नंबरच्या बॉक्समध्ये अधिकारी व कर्मचारी यांचे पदनाम आणि निवडणूक भत्त्याचा दर रुपये. तर या ठिकाणी निवडणूक प्रक्रियेमध्ये त्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला किती निवडणूक भत्ता मिळणार आहे त्याची आपण पूर्ण सविस्तर माहिती आता पुढे पाहूया. तर आपण एक नंबर पाहतोय, याच्यामध्ये अधिकारी जे आहेत, क्षेत्रीय दंडाधिकारी, क्षेत्रीय अधिकारी व्यतिरिक्त तैनात असल्यास, तर यांच्यासाठी एकत्रित जे मानधन आहे तर हे एकत्रित एकदा म्हणजे या ठिकाणी पंधराशे रुपये. दुसरं जे अधिकारी पदनाम आहे, मतदान केंद्राध्यक्ष किंवा मतमोजणी पर्यवेक्षक, तर यांना तीनशे पन्नास रुपये प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता. तीन नंबर आपण पाहतोय, मतदान अधिकारी मतमोजणी सहाय्यक, तर यांना दोनशे पन्नास रुपये प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरता. चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोनशे रुपये प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता, असं या ठिकाणी निवडणूक भत्त्याचा दर निश्चित करण्यात आलेला आहे. तर चला पुढं बघूया आपण आता पुढे जे नंतर जे अधिकारी आहेत किंवा ते कर्मचारी आहेत त्यांचं मानधन आपण या ठिकाणी पुढं पाहूया. आपण पाच नंबरचं पद पाहतो या ठिकाणी, फिरते व्हिडिओ पथक, व्हिडिओ निरीक्षण पथक, लेखा पथक, नियंत्रण कक्ष व कॉल सेंटरमधील कर्मचारी, प्रसार माध्यमांना प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, स्थिर देखरेख पथक आणि खर्च नियंत्रण सेल, असे जे वेगवेगळे काम पाहणारे जे कर्मचारी असतील तर त्याच ठिकाणी आपण पाहतोय. तर वर्ग एक, वर्ग दोन रुपये बाराशे एकत्रित एकदा, वर्ग तीन रुपये एक हजार एकत्रित एकदा आणि वर्ग चार दोनशे रुपये प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरिता, असं या ठिकाणी पूर्ण मानधन ठरवण्यात आलेलं आहे. पुढं आपण पाहतोय सहा नंबर आयकर निरीक्षक बाराशे रुपये एकत्रित एकदाच आणि सूक्ष्म निरीक्षक एक हजार रुपये एकत्रित एकदा, अशा पद्धतीने हे मानधन निश्चित केलेलं आहे. पुढं नंतर पाहतोय आपण आहार भत्ता. म्हणजे आहार भत्त्यामध्ये काय आहे ते, मतदान केंद्र, मतमोजणी केंद्रावर निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी कर्मचारी यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी, मोबाईल पथके, होमगार्ड, वनरक्षक दल, ग्रामरक्षक दल, एन सी सी कॅडेट्स, माजी सैनिक, स्वयंसेवक यांच्याकरिता भोजनाची पाकिटे किंवा सौम्य आहार. तर याच्यासाठी सुद्धा मानधन निश्चित करण्यात आलेलं आहे की आतमध्ये जे काम पाहणारे जे लोक असतील समजा इतर मतदान केंद्रावर, तर बघा भोजनाची पाकिटे किंवा प्रत्येक दिवसाकरिता एकशे पन्नास किंवा दिवसाच्या भागाकरिता, म्हणजे यांना सुद्धा त्या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. पुढे नंतर आपण पाहतोय लाभार्थ्यांची श्रेणी, निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी कर्मचारी, तर याच्यामध्ये त्याचा दर निश्चित केला शंभर टक्के प्रवास भत्ता, दैनिक भत्ता रक्कम पद्धत टी ए डी एच्या शंभर टक्के रक्कम एकतर निवडणूक कर्तव्य पूर्ण केल्याच्या चोवीस तासाच्या आत किंवा आगाऊ, आणि दुसरी पद्धत दिलेली आहे टी ए डी एच्या ऐंशी टक्के रक्कम आगाऊ आणि वीस टक्के रक्कम निवडणूक पूर्ण झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत. तर एकंदरीत या ठिकाणी जी लोकसभा निवडणूक होणार आहे आणि निवडणुकीचं कामकाज पाहणारे जे अधिकारी असतील किंवा इतर कर्मचारी असतील यांना या ठिकाणी निवडणूक भत्त्याचा दर अशा पद्धतीने निश्चित करण्यात आलेला आहे. तर हा जो चार्ट जर तुम्हाला जर पूर्ण पी डी एफमध्ये जर हवा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा चार्ट पूर्ण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर ही जी माहिती आहे तर आपल्या सर्व सहकारी मित्रांना सुद्धा काय करा, शेअर करा, कारण त्यांना सुद्धा ह्या माहितीचा उपयोग होणार आहे. आज तर अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला ज्या नवनवीन अपडेट त्या पहिल्या आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला परिपत्रक हवं असेल तर खाली लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता.